नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज तुम्हाला सांगणार आहे श्री स्वामी समर्थ महाराजांना कृपासिंधू असे का संबोधले जाते किंवा स्वामी समर्थ महाराजांना कृपासिंधू असे का म्हणतात. श्री स्वामी समर्थ महाराज हे एक महान संत, सिद्ध पुरुष आणि अद्भुत चमत्कारांचे साक्षात मूर्तिमंत रूप होते. त्यांच्या कृपेदृष्टीने लाखो लोकांचे जीवन पालटले आहे. म्हणूनच त्यांना कृपासिंधू म्हणजेच कृपेचा अथांग महासागर असं म्हटलं जातं. त्यांच्या वागणुकीतून, बोलण्यातून आणि भक्तांशी असलेल्या नात्यातून सतत एकच गोष्ट जाणवते, ती म्हणजे त्यांची अमर्याद करुणा आणि प्रेम. कोणीही त्यांच्या चरणी गेला, त्यांच्या शरण आला, त्याला त्यांनी रिकाम्या हाताने परत पाठवले नाही. हेच त्यांचं मोठेपण आणि त्यांची कृपासिंधू ही उपाधी योग्य ठरवते. स्वामी समर्थ हे कोणत्याही एका समाजासाठी नव्हते, ते सर्वांसाठी होते. गरीब, श्रीमंत, ज्ञानी, अज्ञानी, राजा, रंक, स्त्री, पुरुष, वृद्ध, बालक, त्यांनी कधीही कुणावर भेदभाव केला नाही. त्यांचं तत्वच असं होतं की प्रत्येक जीव माझा आहे. जेव्हा कोणीही त्यांच्या चरणांशी शरण येतं, त्याला तात्काळ आपलेसे करत आणि त्यांचं दुःख हलकं करत. त्यांनी कोणतीही पूजा विधी, मोठमोठ्या कर्मकांडाची अपेक्षा केली नाही. फक्त मनापासून स्वामी समर्थ म्हण असं म्हणणारा भक्तही त्यांच्या कृपेचा अधिकारी होत असे. त्यांच्या या सहज उपलब्धतेमुळे आणि निस्वार्थ कृपेनेच त्यांना कृपासिंधू म्हटलं जातं. शेकडो उदाहरणं आहेत जिथे स्वामी समर्थांनी अशक्य वाटणाऱ्या गोष्टी देखील शक्य करून दाखवल्या आहेत. कुणाच्या आयुष्यातील मृत्यू टळला, कुणाला असाध्य रोगातून मुक्त केलं, कुणाला न्याय मिळवून दिला, कुणाच्या मुलाबाळांचं रक्षण केलं. हे सगळं त्यांच्या कृपेचं फलित होतं. भक्तांच्या शंका, कुशंका, त्यांची दुःख, व्यथा, त्यांचं मानसिक द्वंद्व हे सर्व ओळखून न सांगता त्यांच्या अडचणींवर उपाय सुचवणे हे स्वामींचे वैशिष्ट्य होते. भक्ताच्या अंतःकरणातील विचारही त्यांना कळायचे. ही गोष्ट केवळ त्या संतालाच शक्य आहे जो कृपेचा खरा झरा आहे. स्वामी समर्थांच्या कृपेचा अनुभव घेणारे लोक सांगतात की त्यांच्या कृपेने अंधाला दृष्टी मिळाली, पांगळा चालायला लागला, विक्षिप्त व्यक्ती शांत झाला आणि वाईट प्रवृत्तीच्या लोकांमध्येही सकारात्मक परिवर्तन घडलं. ही केवळ योग सामर्थ्याची नव्हे, तर त्यांच्या अंतःकरणातील दयाळूपणाची साक्ष होती. स्वामी समर्थांच्या कृपेचा प्रभाव इतका व्यापक होता की त्यांना कुठेही बंदिस्त करता येत नव्हतं. त्यांच्या कृपेची व्याप्ती सीमा ओलांडणारी होती, म्हणून त्यांना कृपासिंधू म्हटलं जातं. स्वामी समर्थ हे केवळ भक्तांची मनोकामना पूर्ण करणारे संत नव्हते, ते त्यांच्या भक्तांच्या जीवनात दिशा देणारे गुरु होते. त्यांनी कठोर वाणी देखील वापरली, पण ती वाणीही भक्ताच्या हितासाठीच होती. जिथे शब्द कठोर होते, तिथे कृपादृष्टी त्यामागे असलेली करुणा जाणवायची. ते म्हणत, माझ्यावर विश्वास ठेवा, मी सर्व पाहतो. आणि हे सत्य त्यांच्या प्रत्येक भक्ताला अनुभवायला आलं. त्यांनी भक्तांवर केवळ कृपाच केली नाही, तर आत्मोन्नतीचा मार्गही दाखवला. जीवन कसं जगावं, संकटातून बाहेर कसं पडावं, मन कसं स्थिर ठेवावं आणि भगवंतावर अखंड श्रद्धा कशी ठेवावी, हे सगळं त्यांनी आपल्या कृपा मार्गदर्शनातून शिकवलं. स्वामी समर्थांची कृपा कधीही क्षणिक नव्हती, ती जन्मोजन्मीची होती. त्यांच्या भक्तांना आजही अनुभव येतो की संकटाच्या क्षणी स्वामी समर्थ असं म्हटलं की एक अनामिक शक्ती साथ देते. हे त्यांच्या कृपेचं खरं रूप आहे. ते फक्त शरीरात असताना नाही, तर आजही सूक्ष्म रूपाने भक्तांच्या जीवनात सक्रिय आहेत. अनेकांना ते स्वप्नात दर्शन देतात, संदेश देतात आणि संकटांमधून बाहेर काढतात. जरी शरीर रूपात नसले तरीही त्यांच्या कृपारूपी अस्तित्वाचा अनुभव आजही लाखो भक्त घेत आहे. स्वामी समर्थ हे साक्षात दत्तावतार मानले जातात. दत्तगुरूंची कृपा हेच त्यांचं रूप होतं. त्यांचं जीवन म्हणजे परोपकारासाठी वाहिलेलं होतं. त्यांनी कधीही स्वतःसाठी काहीच मागितलं नाही, कधी स्वतःसाठी काही जपलं नाही. त्यांना केवळ भक्तांच्या जीवनात आनंद पाहायचा होता. त्यांच्या हाकेला कधीही उशीर केला नाही. भक्तांनी फक्त एकच हाक मारली, स्वामी, आणि स्वामी समर्थ लगेच त्यांच्यापर्यंत पोहोचले. अशी कृपा जगात क्वचितच कोणाकडे असते. स्वामी समर्थांची कृपा ही केवळ मोठ्या कामांसाठी नव्हती, ते लहान सहान गोष्टींसाठीही तितके संवेदनशील होते. एखाद्या आईने बाळासाठी प्रार्थना केली, एखाद्या शेतकऱ्याने पावसासाठी हात जोडले, एखाद्या विद्यार्थ्याने परीक्षेसाठी मदत मागितली, तरीही ते त्यांच्यावर कृपादृष्टी टाकत. त्यांच्या दारी आलेल्या कोणालाही त्यांनी निराश करत परत पाठवलं नाही. हीच त्यांच्या कृपेची खासियत होती. त्यांनी श्रद्धा आणि सबुरी या दोन तत्वांवर आधार दिला आणि सांगितलं की दोन तत्व ज्याच्या अंगी असतील त्याच्यावर माझी सदैव कृपा राहील. आजही त्यांच्या अक्कलकोट या स्थानाला लाखो लोक भाविक भेट देतात. तेथे गेल्यावर भक्तांच्या डोळ्यातून पाणी येतं, कारण ते फक्त एक तीर्थस्थान नाही, तर कृपेचा दरबार आहे. तिथे आजही स्वामी समर्थांचं अस्तित्व जाणवतं. त्यांच्या मूर्तीला बघून, त्यांच्या चरणी झुकून भक्तांना एक अलौकिक शांती लाभते. भक्त म्हणतो, स्वामी तुमच्याशिवाय कोण आहे माझं? आणि स्वामी म्हणतात, मी आहे ना. अशा या स्वामींची कृपा कधीही आटत नाही. भक्तांच्या अंतःकरणातील प्रार्थना ते केवळ ऐकत नाही, तर ते त्वरित कृपा करतात. त्यांचं स्मरण केवळ भक्ती नाही, तर शक्ती आहे. हे स्मरण केवळ आध्यात्मिक नाही, तर व्यावहारिक लाभ देणारं आहे. म्हणूनच त्यांनी नाही रे नाही असं कधीही कोणाला म्हटलं नाही. त्यांनी सर्वांना दिलं, प्रेम दिलं, आधार दिला, मार्गदर्शन दिलं आणि संकटातून बाहेर काढलं. शेवटी एकच, स्वामी समर्थांना कृपासिंधू का म्हणतात याचं कारण इतकंच, त्यांनी कधीही आपली कृपा मर्यादित ठेवली नाही. ती सगळ्यांसाठी उघडी होती. ती जात, धर्म, वय, लिंग यापेक्षा वरची होती. ही कृपा केवळ शब्दांतून समजत नाही, ती अनुभव होते.
जो त्यांच्या शरण जातो त्याच्या जीवनात ती आपोआप प्रकट होते. म्हणूनच आजही लाखो भक्त भाविक त्यांच्या नावाने श्रद्धेने हाक मारतात, श्री स्वामी समर्थ, आणि त्या एका नावात त्यांच्या कृपेचा महासागर लाभतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.